नमस्कार. आदिशक्ती गुरुकुलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पितृध्यान हिलिंगमधील अत्यंत महत्त्वाचा भाग म्हणजे पितृतर्पण आणि पितरांसाठी केलेली एक मानसपूजा हा 10 मिनिटाचा विधी आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सर्वांनी मी जे जे सांगते त्या त्या पद्धतीनं तुम्ही दररोज आजपासून किंवा कालच आपण खरं म्हणजे सुरुवात करायला पाहिजे होती, तर आज प्रतिपदा आहे, आजपासून आपण करायला हरकत नाही. ते तुम्हाला सर्वपित्री अमावस्येपर्यंत दररोज सकाळी आंघोळ झाल्यानंतर ही साधना करायची आहे. ज्या व्यक्तींना आईवडील आहेत त्यांनी पाण्यामध्ये तीळ घ्यायचे नाही आणि ज्यांना आईवडील नाहीत त्यांनी पाण्यामध्ये थोडेसे तीळ टाकायचे आहेत. यासाठी तुम्हाला फक्त साहित्य हे लागणार आहे की ताम्हण, पळी, पंचपात्र आणि थोडेसे तीळ. आई वडील असतील तर मात्र तीळ तुम्ही त्यामध्ये टाकू नका. तर अशा पद्धतीने एवढं साहित्य घेऊन बसायचं आहे आणि ही 10 मिनिटाची जी साधना आहे तर ही एक प्रकारची मानसपूजा आहे. परंतु जी मानसपूजा असते त्यालाच हिलिंग असंही म्हणतात. हिलिंगचा नेमका विधी काय आहे हे मी तुम्हाला याच्या आधी जे 3 व्हिडिओ पाठवले त्यामध्ये मी सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे त्या 3 व्हिडिओमध्ये एकूणच पितृपक्षाचं महत्त्व, हिलिंगचं महत्त्व, हिलिंग कसं करायचं आहे हे सर्व मी त्या 3 व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे. ते व्हिडिओ मी तुम्हाला दिलेले आहेत आणि आता मात्र पुढील 15 दिवस जी 10 मिनिटाची साधना करायची आहे त्याबद्दल मी आता तुम्हाला सांगते. आपण लगेचच सुरुवात करूया. सर्वांनी डोळे मिटूया. पूर्ण श्वास घ्यायचा आहे. आपलं मन शांत होण्यासाठी पूर्ण दीर्घ श्वास घ्यायचा आहे. घेतलेला श्वास सहस्त्रार चक्रामध्ये साठवायचा आहे. साठवलेला श्वास हळूहळू सोडायचा आहे. हीच कृती अजून पुढेही करा. यामध्ये आपल्या सासरच्या आणि माहेरच्या सर्व पितरांना मोक्ष मिळावा, मुक्ती मिळावी यासाठी ही साधना करायची असते. पितरांना मोक्ष आणि मुक्ती तर मिळतेच, पण त्याचबरोबर पितृदोषाचा जर काही त्रास आपल्याला होत असेल तर तो त्रास कमी होतो, आडलेली कामं पूर्ण होतात आणि पितरांना सुद्धा शांतता लाभते. यासाठी आपल्याला ही साधना पितृपक्षामध्ये 10 मिनिटं करायची आहे. ही एक प्रकारची मानसपूजा आहे. आपण स्वतःला इमॅजिन करणं अत्यंत आवश्यक आहे. मी जे जे सांगते ते ते इमॅजिन पुढे करा. शुचिर्भूत होऊन आपण आणि आपल्या घरातले सगळेजण गंगा नदीच्या काठावर आपण त्या ठिकाणी बसलेलो आहोत. त्या ठिकाणी गंगा नदीचा जो घाट आहे त्या घाटावरून आपण खाली गेलो, गंगेमध्ये स्नान केलेलं आहे आणि आपण घाटावर आलेलो आहोत. दक्षिणेकडे तोंड करून सर्व पितरांना आपण आवाहन करत आहोत, हे माझ्या सर्व जन्मांमधील सर्व पितरांनो, माझ्या सासरच्या आणि माहेरच्या सर्व पितरांनो, मी तुम्हाला विनंती करत आहे की आपण हे स्वादिष्ट भोजन घेण्यासाठी आणि पितृतर्पणासाठी आपण गंगा नदीच्या काठावर यावे आणि खरोखरच आपल्या सर्व जन्मांमधील सर्व पितर गंगा नदीच्या काठावर आलेले आहेत. गंगा नदीमध्ये आपण त्यांचं पाय धुतलेले आहेत. त्यानंतर हे सर्व पितर घाटावर आलेले आहेत. घाटावर आपण त्यांना चंदनाचे पाट मांडलेले आहेत. सर्व पितर आपल्याला त्या ठिकाणी आता डोळ्यांना दिसत आहेत. आपल्याला माहीत असलेले, माहीत नसलेले सर्व पितर आपण या ठिकाणी त्यांना पाहत आहोत आणि ते त्या चंदनाच्या पाटांवर बसलेले आहेत. तुम्हाला जेवढे दिसतील 10, 20, 30, 40, 50, 100 जे काही असतील ते सर्वजण त्या चंदनाच्या पाटावर तिथे बसलेले आहेत. आपण आणि आपल्या घरातले सगळे जण त्या ठिकाणी आपण त्यांना त्यांच्या पाया पडलेलो आहोत. त्यांच्या कपाळाला आपण टिळा लावलेला आहे. ज्या महिला असतील त्या महिला पितर त्यांना आपण हळदी कुंकू लावलेले आहेत. आपण त्यावेळेस त्यांच्या सर्वांच्या पाया पडलेलो आहोत. स्वदिष्ट असं पितरांचं सुंदर भोजन आपण त्यांना वाढलेलं आहे. आपण आणि आपल्या घरातले सगळेजण त्यांना जेवायला वाढत आहोत. त्यांच्या आवडीचे पदार्थ त्यांना वाढलेले आहेत. त्याचबरोबर वडे, घारगे, भजी, चपाती, खीर, मसाले भात, साधा भात, 5 प्रकारच्या चटण्या, 5 प्रकारच्या भाज्या, गोड पदार्थ, त्यांच्या आवडीचे गोड पदार्थ, हे सगळं आपण त्यांना आग्रह करून करून वाढत आहोत आणि ते सगळेजण समाधानी झालेले आहेत आणि ते सर्वजण जेवताना आपल्याला दिसत आहेत. आपण त्यांना जेवायला वाढत आहोत. असं करत असताना त्यांचं जेवण झालेलं आहे. सर्वांना पाणी आपण वाढत आहोत. सर्वांनी पाणी पिलेलं आहे. सर्वांचं पोट अगदी छान भरलेलं आहे. सगळेजण खूप आनंदात आहेत. आणि त्यानंतर आपण त्यांना एक पानाचा विडा दिलेला आहे. तो पानाचा विडा सुद्धा त्यांनी खाल्लेला आहे. त्यानंतर आपण श्री गुरुदेव दत्त महाराज, श्री स्वामी समर्थ महाराज आणि आपले आराध्य दैवत यांना सुद्धा आपण त्यांना म्हटलेलो आहोत. त्यांना आपण विनंती करत आहोत, हे गुरुदेव दत्त महाराजा, तुम्ही माझ्या या सर्व पितरांना मुक्ती देण्यासाठी तुम्ही एक पुष्कर विमान घेऊन तुम्ही या गंगा नदीच्या काठावर यावे. ते आलेले आहेत. गंगा नदीच्या काठावर एका औदुंबराच्या पारावर गुरुदेव दत्त महाराज, स्वामी समर्थ महाराज, आपले आराध्य दैवत जे कोणी असतील ते त्या ठिकाणी बसलेले आहेत. आपले सर्व पितरांचं जेवण तोपर्यंत झालेलं आहे, विडा खाल्लेला आहे आणि आपण ह्या सर्व पितरांना विनंती करत आहोत की आता तुम्हाला मुक्ती मिळणं अत्यंत आवश्यक आहे. तुम्ही आता मोक्षाला जा. प्रत्यक्ष गुरुदेव दत्त महाराज, स्वामी समर्थ महाराज तुम्हाला घेऊन जाण्यासाठी विमान घेऊन आलेले आहेत.
गुरुदेव दत्त महाराज तुम्हाला कैलास पर्वतावर घेऊन जाणार आहेत आणि त्या ठिकाणी अत्यंत उबदार अशा जागेमध्ये ते तुम्हाला ठेवणार आहेत. त्या ठिकाणी जरी थंडी असली तरी प्रत्यक्ष गुरुदेव दत्त महाराजांच्या मध्ये तुम्ही विलीन होणार आहात. त्यामुळं तुम्ही उबदार अशा जागेमध्ये गुरु दत्तात्रयांमध्ये तुम्ही विलीन होणार असल्यामुळे तुम्ही अत्यंत सुरक्षितपणे तुम्ही त्यांच्यामध्ये विलीन होणार आहात. तिथं कुठल्याही प्रकारची थंडी तुम्हाला वाजणार नाहीये, त्यामुळं घाबरू नका. माझ्या सर्व जन्मांमधील सर्व पितरांनो, प्रत्यक्ष श्री गुरुदेव दत्त महाराज, स्वामी समर्थ महाराज तुम्हाला घेऊन जाण्यासाठी आले आहेत, तरी तुम्ही त्यांच्याबरोबर आता कैलास पर्वतावर जा अशी आपण त्यांना विनंती करत आहोत. पुष्कर विमान त्या ठिकाणी दिसतंय. प्रत्यक्ष स्वामी समर्थ महाराज एका सीटवर बसलेले आहेत विमानामध्ये. प्रत्यक्ष गुरुदेव दत्त महाराज पुष्कर विमान चालवत आहेत आणि बाकीच्या मागील सगळ्या सीटवर आपले सर्व जन्मांमधील सर्व पूर्वज त्या सीटवर बसलेले आहेत आणि प्रत्यक्ष गुरुदेव दत्त महाराज या सर्वांना उंच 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 घेऊन चाललेले आहेत. बघा, दिसतंय तुम्हाला, तुम्ही सर्वजण गंगा नदीच्या काठावर आहात आणि तुम्हाला दिसतंय, डोळे मिटूनच साधना ही करायची आहे आणि तुम्हाला दिसतंय की विमान उंच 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 चाललेलं आहे, अतिशय उंच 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 चाललेलं आहे आणि त्या ठिकाणी कैलास पर्वत आता तुम्हाला दिसत आहे आणि त्या कैलास पर्वतावर प्रत्यक्ष गुरुदेव दत्त महाराज हाताची अशी घडी घालून ते बसलेले आहेत आणि त्या ठिकाणी गुरु दत्तात्रयांच्या मध्ये ही सर्व जे पितर आहेत ना, ते आत्मस्वरूप सूक्ष्म स्वरूपात आलेले आहेत आणि ते त्यांच्यामध्ये विलीन झालेले आहेत, त्यांच्यामध्ये विलीन झालेले आहेत. आणि हे सर्व त्यांच्यामध्ये गुरु दत्तात्रयांमध्ये विलीन होत असताना आपण सर्वजण गंगा नदीच्या काठावर तर्पण करत आहोत. तर चला, तर्पण जर तुम्हाला करायचं असेल तर दक्षिण दिशेकडे चेहरा करायचा आहे. मी सुद्धा माझ्या घराच्या दक्षिणेकडे मी चेहरा केलेला आहे. हे तामनपळी पंचपात्र अशा पद्धतीनं आपल्याला घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी असेल. ज्यांना आई वडील आहेत त्यांनी तीळ त्यामध्ये घ्यायचे नाही. आपण ही जी साधना करत आहोत मागील सर्व जन्मांमधील आणि आहे या जन्मामधील सर्व जन्मांमधील सर्व सासरच्या आणि माहेरच्या पितरांसाठी ही साधना करत आहोत. ही साधना आई वडिलांच्यासाठी, जिवंत असलेल्या आई वडिलांच्यासाठी ही साधना नाही.
आणि त्यामुळं आता आपण अशी ही साधना करत आहोत. डाव्या हातानं उजव्या हातामध्ये पळीभर पाणी घ्यायचंय, मंत्र म्हणायचा आहे. तिकडे कैलास पर्वतावर सर्व पितरांना मोक्ष मिळतोय आणि आपण हे जे पाणी आपण उजव्या हातात घेतलेलं आहे ते अंगठ्याच्या बाजूनी सोडायचं आहे. बघा, हे अंगठ्याच्या बाजूनी पाणी ताम्हणामध्ये सोडायचं आहे. सर्वेभ्यो पितृभ्यो स्वधा नमः स्वधा तर्पयामी. पुन्हा दुसऱ्यांदा एकूण 12 वेळा करायचंय, 12 महिन्याचं 12 वेळा. ओम सर्वेभ्यो पितृभ्यो स्वधा नमः स्वधा तर्पयामी. त्यावेळेस पुन्हा इमॅजिन करा, गुरुदेव दत्त महाराजांमध्ये सर्व पितर त्यांच्यामध्ये विलीन होत आहेत, मोक्षाला जात आहेत. 2 वेळा झाले. ओम सर्वेभ्यो पितृभ्यो स्वधा नमः स्वधा तर्पयामी. अंगठ्याच्या बाजूने पाणी आपण सोडत आहोत 3 वेळा. ओम सर्वेभ्यो पितृभ्यो स्वधा नमः स्वधा तर्पयामी. 4. ओम सर्वेभ्यो पितृभ्यो स्वधा नमः स्वधा तर्पयामी. 5. ओम सर्वेभ्यो पितृभ्यो स्वधा नमः स्वधा तर्पयामी. 6. ओम सर्वेभ्यो पितृभ्यो स्वधा नमः स्वधा तर्पयामी. 7. ओम सर्वेभ्यो पितृभ्यो स्वधा नमः स्वधा तर्पयामी. 8. ओम सर्वेभ्यो पितृभ्यो स्वधा नमः स्वधा तर्पयामी. 9. ओम सर्वेभ्यो पितृभ्यो स्वधा नमः स्वधा तर्पयामी. 10. ओम सर्वेभ्यो पितृभ्यो स्वधा नमः स्वधा तर्पयामी. 11. ओम सर्वेभ्यो पितृभ्यो स्वधा नमः स्वधा तर्पयामी. ही पितृतर्पणाची विधी पूर्ण झालेला आहे. सर्व पितरांना मोक्ष मिळालेला आहे. गुरुदेव दत्त महाराजांच्या आपण आता पाया पडणार आहोत. श्री गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त. मी तुमची अत्यंत आभारी आहे. स्वामी ओम, स्वामी ओम, स्वामी ओम. ही आपली साधना आता झालेली आहे. हे जे पाणी असेल, तर्पण केलेलं पाणी, हे कधीही झाडांना टाकायचं नाही. झाडांना टाकलं तर झाडं जळून जातात. हे पाणी बेसिनमध्ये टाकायचं आहे.
अशा पद्धतीनं आपली पितृतर्पणाची ही साधना आज करून झालेली आहे. यानंतर तुम्ही दररोज 15 दिवस सकाळी आंघोळ झाल्यानंतर सकाळी 11 वाजेपर्यंत.